नमस्कार, मी त्रिशला शहा, मिरज, जिल्हा सांगली. साहित्य जागरच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित मधुवंती हसबनीस पुरस्कृत स्मृतिशेष मुकुंद फडणीस स्मरणार्थ ओळीवर आधारित स्वरचित काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी आवाजाचे मित्र आम्ही या ओळीवर आधारित ही कविता ध्वनिमुद्रित करीत आहे. कवितेचे नाव ध्वनी मित्र. आवाजाचे मित्र आम्ही, रमतो सदा तयात खरे. आवाजाचे मित्र आम्ही, रमतो सदा तयात खरे. नसेल दृष्टी परी न अडले, कर्ण आमचे मित्र बने. नसेल दृष्टी परी न अडले, कर्ण आमचे मित्र बने. अभ्यासाचा ताण नसे, पुस्तके येती ध्वनी फिते. अभ्यासाचा ताण नसे, पुस्तके येती ध्वनी फिते. सुंदर कविता गाणी ऐकता मन कसे ते अलवार रमे. सुंदर कविता गाणी ऐकता मन कसे ते अलवार रमे. पक्ष्यांची सुरेल किलबिल, सृष्टीचे चैतन्य संगीत. पक्ष्यांची सुरेल किलबिल, सृष्टीचे चैतन्य संगीत. मेघनादाचा आवाज गडगड, ऐकताच मन मोहरले. मेघनादाचा आवाज गडगड, ऐकताच मन मोहरले. सुरेल मैफिल गाण्याची असो वा, वक्त्यांचे कुठे असेल भाषण. सुरेल मैफिल गाण्याची असो वा, वक्त्यांचे कुठे असेल भाषण. ऐकताना मन गुंगून जाते, दृष्टीची मग तमा कुठे. ऐकताना मन गुंगून जाते, दृष्टीची मग तमा कुठे. रस्त्यावरील वाहतुकीमधुनी पांढरी काठी साथ देई. रस्त्यावरील वाहतुकीमधुनी पांढरी काठी साथ देई. जमिनीच्या कंपनामधुनी मार्ग आमचा सुलभ होई. जमिनीच्या कंपनामधुनी मार्ग आमचा सुलभ होई. असेल विसरला देव जरी, दृष्टी आम्हा देण्यास. असेल विसरला देव जरी, दृष्टी आम्हा देण्यास. तसेही आमचे नाही अडले, कर्णच आमचे आधार. तसेही आमचे नाही अडले, कर्णच आमचे आधार. कर्णच आमचे आधार. धन्यवाद.